नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. त्यासाठी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्या चिकनवर 1.5 चमच मी दही टाकून घेतलेला आहे आणि ही अद्रक लसूणची पेस्ट आहे, छान अशी किसणीवर बारीक करून घेतलेली त्या चिकनवर टाकून घ्यायची आणि थोडं लिंबू पण पिळून घेतलेला आहे. आवडीनुसार आंबटपणा टाकायचा आपल्या. आणि 1.5 चम्मच मी मीठ टाकत आहे, चवीनुसार मीठ, 1 चम्मच धणे पावडर, अर्धा चम्मच हळद पावडर टाकत आहे आणि 1 चम्मच तिखट. तिखटसुद्धा जसं आवडत असेल तुम्हाला तसं टाकायचं. आणि अर्धा चम्मच गरम मसाला, थोडा बिर्याणी मसाला टाकून घेत आहे, कट केलेली हिरवी मिरची आणि आता सांबार टाकून घ्यायचा आणि छान असं सर्व पीसेसला हे मसाले लागेल असं मस्त भिजून घ्यायचं. आणि हे पहा, छान असं भिजून घेतलेलं आहे आणि आता त्याला 15 मिनटं मुरू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण भात टाकून घेऊया. भातासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडे खडे मसाले, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरी टाकून घेतलेली पाण्यामध्ये आणि 1 चम्मच मीठ, 1 माप तेल आणि थोडं लिंबू पिळून घ्यायचं, कट केलेली हिरवी मिरची आणि छान उकळी येऊ द्यायची पाण्याला. पाण्याला उकळी आल्यावर चांगले स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ त्यामध्ये टाकून द्यायचे. तांदूळ होईपर्यंत आता इकडे आपण कांदा कापून घेऊया. छान असा कांदा पातळ कापून घ्यायचा. तांदूळ हे 70%च शिजू द्यायचं आणि हे पहा, छान असे तांदूळ शिजलेले चाळणीमध्ये काढून घ्यायचे आणि आता फोडणीची तयारी म्हणजे कांदा तळून घेऊया आपण. आणि कांदा हा पातळ आणि हाताने मोकळा करून घ्यायचा, म्हणजे पटकन तळल्या जातो आणि छान असा तळून घेत आहे कांदा. आणि त्याच तेलामध्ये थोडं जिरं टाकून मुरू घातलेलं आपलं हे चिकन छानपैकी मुरलेलं आहे त्यामध्ये टाकून द्यायचं. आणि हे पहा, टाकून दिलेलं चिकन छान दिसत आहे आणि हा एव्हरेस्टचा बिर्याणी चिकन मसाला त्यावर टाकून द्यायचा आणि एक वाफ येऊ द्यायची आहे आपल्याला, म्हणजे 5 मिनटं मंद आचेवर झाकण ठेवून शिजू द्यायचं चिकन. चिकन शिजलं की त्यामध्ये आता कढई ठेवून द्यायची गॅसवर आणि हे पहा, पहिले चिकनचे पीस टाकायचे, नंतर तांदूळ टाकायचं, भात शिजलेला आणि हे तळलेले कांदे टाकून द्यायचे आणि वरून कोथिंबीर. अशाच प्रकारे सर्व भात आणि चिकनचे थर आपल्याला द्यायचे आहे कढईमध्ये टाकून. आणि हा कलरची मुलांना आवडते म्हणून केशरी कलर आणि हा ग्रीन कलर असा कलर टाकून घ्यायचा आणि तो कलर तांदूळाचा जो पाणी निघालं त्यामध्येच भिजवून ते टाकून द्यायचं आणि 5 मिनटं मस्त अशी वाफ येऊ द्यायची दणदणीत. आणि ही छान अशी वाफ आली की चिकन पहा बिर्याणी किती छान दिसते. शाहूला खूपच घाई होती म्हणून पटकन प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आणि पहा किती छान अशी चिकन बिर्याणी झालेली आहे, खायला तर अप्रतिम झालेली आहे. तर करून पहा अशा प्रकारे चिकन बिर्याणी आणि पदार्थाचा आस्वाद घ्या. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करत जा, म्हणजे मला समजेल का तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही म्हणून. तर एन्जॉय करा चिकन बिर्याणी. बाय, धन्यवाद.